नमस्कार, मी अयोध्या आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एका छानशा रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासोबत डाळ बाटीची खुसखुशीत आणि तेवढीच चविष्ट अशी रेसिपी शेअर करणार आहे. डाळ बाटी ही मुख्यतः खानदेशात आणि राजस्थानात खूपच जास्त लोकप्रिय आहे. डाळ बाटी करण्याच्या वेळेस काही महत्त्वाच्या स्टेप्स फॉलो कराव्या लागतात, ते स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता या सुंदरशा रेसिपीला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. डाळ बाटीसाठी पहिल्यांदा इथे एका कुकरच्या भांड्यात एक वाटी तूर डाळ टाकून घेतली. यानंतर यामध्ये सेम वाटीने एक वाटी बिना सालीची मूग डाळ टाकून घेतली. आता यामध्ये त्याच वाटीने मोजून एक वाटी मसूर डाळ आपल्याला घ्यायची आहे. डाळींचे प्रमाण इथे आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा अजून वेगळ्या प्रकारच्या डाळी यात ॲड करू शकता. आता ह्या डाळी दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायच्यात, म्हणजे यावर पावडर वगैरे असेल तर पूर्णपणे निघून जाईल. डाळी इथे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये डाळ बुडेल एवढं पाणी आपल्याला शिजण्यासाठी टाकायचंय. यानंतर यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे. यानंतर यात एक चमचा साजूक तूप आपण टाकून घेऊया. तुपामुळे डाळ अगदी मऊसर शिजायला मदत होते. आता ही डाळ कुकरमध्ये आपण ठेवून घ्यायची आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करत डाळ आपल्याला मऊसर शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत बाटीसाठी लागणारं पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा, दोनही वाटी पीठ आपण टाकून घेतलं. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे अर्धा वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे अगदी रवाळ असं टेक्स्चर आपल्या बाटीला येतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता 1 चमचा ओवा आपल्याला घ्यायचा आहे. हा ओवा अशा प्रकारे हातांवर चोळून घालूयात, ज्यामुळे ह्या ओव्याचा स्वाद हा बाटीमध्ये छान असा उतरला जाईल. हे सर्व जिन्नस आता कोरडंच छानपणे मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट हे सर्व आपण मिक्स करत एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचंय आणि एकदम घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. बाटीसाठी लागणारं पीठ हे घट्टच असावं, खूप जास्त सैल पीठ आपल्याला इथे मळायचं नाही. तर तुम्ही बघू शकता, थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ इथे आपलं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ एकदा आपण छान असं मळून घेऊया. यानंतर भिजवलेल्या पिठावर आपल्याला 2 चमचे तेल घालायचंय आणि परत एकदा तेलासोबत आपल्याला पीठ छान मळून घ्यायचंय. आता इथे मस्त छान असं बाटीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवायचंय आणि 15 ते 20 मिनिट साईडला ठेवायचं, म्हणजे यातला रवा छान फुलला जाईल.
बाटीचं पीठ भिजतंय तोपर्यंत डाळ बनवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ ही छान मऊ अशी शिजली गेली. चमच्याने हलवत ही डाळ आपल्याला आता चांगली स्मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे डाळ चांगली एकजीव होईल. आता या डाळीला आपल्याला फोडणी घालायची आहे. आता फोडणीसाठी इथे गॅसवर कढई गरम करून घेतली. यामध्ये 2 मोठे चमचे तूप टाकलंय. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तूप छान आता गरम झालं, यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये ठेचलेलं आलं आणि लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर बारीक चिरलेली मिरची आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता मिनिटभर हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे घालूयात. आता कांदा यामध्ये 3 ते 4 मिनिट चांगला नरम होईपर्यंत आणि कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत परतून घेऊया. बघा कांदा छान परतलाय, रंग बदलला. आता यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि टोमॅटोही छान असा सॉफ्ट होईपर्यंत एकसारखा हलवत परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो परतलाय, यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर घालूया. यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. आता यात 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूयात. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय आणि हे सर्व मसाले 2 ते 3 मिनिट यामध्ये आता चांगले एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. मसाले आता इथे छान परतले गेल्यानंतर यामध्ये शिजवलेली डाळ आपल्याला घालायची आहे. डाळ घातलेल्या भांड्यातच आता अर्धा ग्लास पाणी टाकून डाळीमध्ये आपण ते ॲड करूया. बाटीसोबत खाण्यासाठी डाळ ही थोडीशी पातळ हवी आहे, यामुळे अजून थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि पातळ अशी कन्सिस्टन्सीची डाळ आपल्याला तयार करून घ्यायची आहे. डाळ आणि पाणी आता मिक्स करून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मंद आचेवर ह्या डाळीला 10 ते 12 मिनिट उकळी काढायची. डाळ आता इथे तयार झाली. बाटी कशी बनवायची हे बघूया. 10 ते 15 मिनिट आता झालेत. बाटीचं पीठ हे आता छान भिजलंय. बाटी बनवण्यासाठी आपल्याला सोपं जावं म्हणून पिठाचे असे छोटे छोटे अशा पद्धतीचे उंडे आपल्याला तयार करून घ्यायचे. उंड्यांचा आकार इथे साधारणतः लिंबा एवढा आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा इथे मी सर्व पिठाचे अशा प्रकारे उंडे तयार करून घेतले. आता यामधला एक उंडा आपल्याला घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने प्रेस करत चाणकी तयार करून घेतली आहे. लगेचच याची आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल लावून घडी करून घ्यायची आहे. आता हलक्या हाताने दाबत याचा गोलाकार असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा गोलाकार आकार आपण देऊन घेतला. आता चाकूने याला अशा पद्धतीने डिझाईन करूया, म्हणजे दिसायला हे छान दिसते. अशाच प्रकारे सर्व बाटी तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी सर्व बाटी अशा प्रकारे तयार करून घेतल्या आणि दिसायला या एकदम छान दिसतात.
आता गॅसवर आप्पे पात्र छान असं लो फ्लेमवर गरम करून घेतलं. सर्व साच्यांमध्ये आपण तूप टाकून घेऊया. याऐवजी तेल वापरलं तरी चालेल. आता तूप गरम झालं की यामध्ये आपण बनवून घेतलेल्या बाटी टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेम ठेवल्यामुळे या बाटी छान अशा आतपर्यंत शिजल्या जातील आणि अजिबात कुठेही कच्च्या राहणार नाहीत. आता यावरती 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता झाकण आपण काढूया आणि बाटी ह्या पलटवून घेऊया. खालच्या साईडने ब्राऊन कलर आपल्या बाटींना आलेला आहे. मधल्या साच्यातील बाटी या लवकर भाजल्या जातात कारण गॅसची फ्लेम ही मधोमधच चालते. आता सर्वच बाटी इथे आपल्याला पलटवून घ्यायच्यात. बाटी या छान अशा फुलून दुप्पट झाल्या आहेत आणि आप्याचे साचे हे लहान असल्यामुळे पलटवताना थोडासा वेळ लागतोय. आपण आता सर्व बाटी पलटवून घेतल्यात. दुसऱ्या साईडनेही लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट ब्राऊन सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतल्यात. दुसरी बाजू भाजून झालेली आहे. आता असं करत करत लो फ्लेमवर एकसारखं वर खाली करत 8-10 मिनिट या बाटी खरपूस अशा लालसर रंगावर आपण भाजून घेऊया. काही बाटी या वरच्या साईडने तडकल्या गेल्या आहेत, म्हणजे या पूर्णपणे आतपर्यंत शिजल्या गेल्यात. आता या बाटी पूर्णपणे भाजल्या गेल्या, अगदी खुसखुशीत अशा झाल्या आहेत. या आता काढून घेऊया. मस्तच असा रंग आणि टेक्स्चर आपल्या बाटींना आलेला आहे. अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून या मस्त अशा बाटी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर इथे आपली राजस्थानी आणि खानदेश फेमस डाळ बट्टी किंवा दाल बाटी तयार आहे. एक बाटी मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा, फोडल्यानंतर छान आतपर्यंत ही बट्टी शिजली गेली आणि लेयरही छान आलेले आहेत. आता यावरती मस्तपैकी डाळ घालूयात. यानंतर साजूक तुपाची धार घालूया आणि तोंडाला पाणी आणणारी ही डाळ बट्टी एन्जॉय करूया. मस्त खा, स्वस्थ रहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.